GHATKOPAR HORDING दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला, 14 जणांचा मृत्यू. घाटकोपरमध्ये छेडानगर येथे एका पेट्रोल पंपावर 120 फुटांचे महाकाय होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेतील मृतांचा आकडा हा 8 वरून 14वर पोहोचला आहे. अजूनही बचाव कार्य सुरू आहे. घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेतील मृतांचा आकडा हा 8 वरून 14वर पोहोचला आहे. घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेतील मृतांचा आकडा हा 8 वरून 14वर पोहोचला आहे. मुंबईमध्ये सोमवारी पावसाने आणि वादळी वाऱ्याने भीषण थैमान घातले. या वादळी वाऱ्याचा मोठा फटका मुंबईकरांना बसला. वादळी वाऱ्यामुळे घाटकोपर परिसरात असलेल्या पेट्रोल पंपावर मोठे होर्डिंग कोसळले. या घटनेत सोमवारपर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला होता. मात्र या दुर्दैवी घटनेतील मृतांचा आकडा वाढला आहे. मृतांची संख्याही 14वर पोहोचली आहे. या ठिकाणी अजूनही बचाव कार्य सुरू आहे. होर्डिंग खाली तब्बल 100 जण अडकले होते. आतापर्यंत या घटनेत जखमींचा आकडा हा 60 वरून 87 वर पोहोचला आहे. सर्व जखमींना उपचारासाठी राजावाडी रुग्णालय, HBT रुग्णालय, MJ फुले रुग्णालय आणि प्रकृती रुग्णालयात दाखल केले आहे. या जखमींपैकी 14 जणांचा मृत्यू तर 42 जणांवर उपचार सुरू आहेत. 31 नागरिकांना प्राथमिक उपचार करून घरी सोडण्यात आले आहे. दरम्यान या घटनेत घटनेच्या उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. सोमवारी अवकाळी पावसाने मुंबईला चांगलेच झोडपले. धुळीचे वादळ, पाऊस आणि गारपिटीमुळे मोठे नुकसान झाले. तर वादळी वाऱ्यामुळे घाटकोपर येथील पेट्रोल पंपावर मोठे लोखंडी होर्डिंग कोसळले. यावेळी पावसापासून बचाव करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक या पेट्रोल पंपावर थांबले होते. तब्बल 100 पेक्षा जास्त नागरिक त्याखाली अडकले होते. या घटनेनंतर NDRFची तुकडी घटनास्थळी रवाना करण्यात आली. तसेच स्थानिक अग्निशामक दल आणि स्थानिक नागरिकांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले. लोखंडी होर्डिंग असल्याने ते हटवण्यास मोठा कालावधी लागला. दरम्यान यामुळे मृतांचा आकडा देखील वाढला. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेत मृत्यू झालेल्या नागरिकांना 5 लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. ही घटना दुर्दैवी असून महापालिकेची यंत्रणा व राज्याची डिझास्टर टीम पथक बचाव कार्य राबवत असल्याचे त्यांनी सांगितले. यासोबतच्या मुंबईतल्या सगळ्या होर्डिंगचं स्पेशल ऑडिट करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. तर परवाना नसलेली होर्डिंग काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले आहे. घाटकोपरमधील NDRF बचाव कार्य राबवत आहे. ANI या वृत्तसंस्थेशी बोलताना एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले की बिल्डरचे मोठे होर्डिंग पडले तेव्हा मी तेथे होतो. तेथे उपस्थित असलेल्या सर्व कार, दुचाकी आणि लोक त्यात अडकले. आम्ही लोकांना बाहेर पाडण्यास मदत केली आणि त्यांना कसे तरी वाचवले. NDRF अधिकारी गौरव चौहान यांनी ANIला सांगितले की संध्याकाळी 5 वाजता घटनेची माहिती मिळाली. पेट्रोल पंपावर मोठे होर्डिंग पडले होते. सुमारे 65 जणांना वाचवण्यात यश आले आहे. NDRFने 3 जणांची सुटका केली असून ढिगाऱ्याखाली दबलेले 4 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. आम्ही लोखंडी मलबा हटवण्यासाठी क्रेनचा वापर करत आहोत.
फलक मालक भावेश भिडे आणि इतरांविरुद्ध गुन्हा. मुंबई पोलिसांनी फलक मालक भावेश भिडे आणि इतरांविरुद्ध पंतनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधानाच्या कलम 305, 338, 337 आणि 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपाध्यक्ष जगदीप धनखर यांच्यासह अनेकांनी या घटनेवर शोक व्यक्त केला आहे.